सोळा आणि सतरा मार्च, येस, सोळा आणि सतरा मार्च या महिन्याच्या मधुमेह मुक्तीचं, आजारमुक्तीचं वर्कशॉप, पूर्ण दिवसाचं workshop diabetes free for ever आणि मी doctor Bhagyesh Kulkarni, diabetic reversal specialist, सर्व मुंबईकरांसाठी आम्ही हे वर्कशॉप घेऊन येत आहोत. या मधुमेह मुक्तीच्या वर्कशॉपमध्ये मधुमेह नेमका कशा पद्धतीनं होतो, मधुमेहाचं रिव्हर्सल किंवा रिमिशन खरंच पॉसिबल आहे का, गोळ्या औषधांच्या पलीकडे जाऊन गोळ्या औषधांशिवाय नैसर्गिक पद्धतीनं, नॅचरल पद्धतीनं डायबिटीसचं रिव्हर्सल किंवा डायबिटीसवर नियंत्रण कसं मिळवायचं याची संपूर्ण माहिती या वर्कशॉपमध्ये मी स्वतः तुम्हाला करणार आहे. आत्तापर्यंत पंधरा हजारपेक्षा जास्त लोकांनी या मधुमेह मुक्तीचा, या आजारमुक्तीचा अनुभव डायबिटीस फ्री फॉरेव्हरच्या ट्रीटमेंटच्या माध्यमातून घेतलेला आहे. त्यातले हजारो पेशंट्स हे मुंबईमधले आहेत. त्यातले पण काही बरे झालेले आपले जे डायबिटीस फ्री फॉरेव्हरचे व्हिक्टर्स आहेत हे सुद्धा या वर्कशॉपमध्ये सामील होणार आहेत आणि ते त्यांचा अनुभव शेअर करणार आहेत. सो तुम्हाला पण या पद्धतीनं मधुमेहावर मात करायची इच्छा असेल, तुमच्या डायबिटीसचं रिव्हर्सल कशा पद्धतीनं साधायचं आहे हे समजून घ्यायचं असेल तर या व्हिडिओच्या खाली दिलेल्या लिंकवरती जाऊन आजच तुमचं नाव या मधुमेह मुक्तीच्या वर्कशॉपसाठी रजिस्टर करा. लिमिटेड आणि मर्यादित संख्या आहे, शंभर ते एकशे वीसच लोकांना आपण घेऊ शकणार आहे. आतापर्यंत पंच्याहत्तरपेक्षा जास्त लोकांनी या सेमिनारसाठी त्यांची नाव नोंदणी केलेली आहे. सो तुम्ही सुद्धा लवकरात लवकर या सेमिनारसाठी तुमचं नाव रजिस्टर करायचं आहे आणि तुमच्या मधुमेह मुक्तीचा, तुमच्या आजारमुक्तीचा एक नवीन अध्याय, एक नवीन प्रवास डायबिटीज फ्री फॉरेव्हर बरोबर सुरू करायचा आहे. See you soon. Thank you.